नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अगदी झटपट आणि कमी तेलापासून बनला जाणारा हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे हा दाल fara. तर तांदळाचं पीठ आणि डाळीचा असा पौष्टिक प्रोटीनयुक्त नाश्ता अगदी वाफ देऊन अगदी एक चमचाभर तेलापासून बनवला जाणारा हा नाश्ता आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडेल तुम्हाला. असा अगदी झटपट होणारा आणि हेल्दी नाश्ता म्हणून बनवू शकता किंवा एरवी तुम्ही असं बनवू शकता. डिनरच्या वेळेस जर सायडर म्हणून काही पाहिजे असेल तरी तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर डाळी घालून आपण हा बनवणार आहोत आणि वाफून घेतल्यामुळे अजिबात त्याच्यामध्ये तेलाचा जास्त वापर आलेला नाहीये. तर सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी हरभरा डाळ छान 4 तास भिजवून घेतलेली आहे. आता ही हरभरा डाळ मी मिक्सर जारमध्ये घालून घेतली आहे. पाणी न घालता आता ही हरभरा डाळ वाटून घ्यायची आहे. त्यामुळे पाणी संपूर्ण बाजूला काढून भिजवून घेतलेली 4 तासाची हरभरा डाळ मिक्सर जारमध्ये संपूर्ण काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आता काही मसाले आपण घालणार आहोत, ज्यामुळे ह्या डाळीचं छान असं वाटण आणि फ्लेवर तयार होईल. हे सारण बनवण्यासाठी आपण करत आहोत. तर त्यामध्ये मी 1 चमचा बडीशोप घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. बडीशोपमुळे छान असा सुगंध येतो, त्यामुळे बडीशोप अवश्य घाला. यानंतर यामध्येच आता मी बडीशोप घातल्यानंतर 1 चमचा धणे घातलेले आहे. धणे घातल्यानंतर आता यामध्ये आपण बाकीची सामग्री घालणार आहोत. 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे घातल्यानंतर 1 चमचा ओवा मी घालून घेतलेला आहे. ओवा घातल्यानंतर आता ह्यामध्येच मी 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे. आता ह्यामध्येच आता 1 चमचा पांढरे तीळ देखील मी घालून घेतले आहे. आल्याचे तुकडे घातले आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्या आहे, कढीपत्ता घातला आहे आणि त्या हे वाटून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण वाटून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता जाडसर वाटण केलंय. यामध्येच आता 1 चमचा भरून हिंग मी घालून घेतलेला आहे. हिंग घातल्यानंतर चमचाभर मी धना पावडर घालून घेतली आहे. 1 चमचा हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर घातल्यानंतर यामध्येच आता मी वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरचीची पेस्ट घातल्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे आणि बारीक चॉप करून घेतलेला कांदा सुद्धा मी यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता हे मिक्सअप करून सारण बाजूला ठेवणार आहे. आता ह्याच्या कोटिंगसाठी मी कढईमध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे.
तर 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. यामध्येच आता मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. तर ह्या पाण्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. अगदी छोटा चमचा मी मीठ घालून घेतला आहे. यामध्ये 1 चमचा तेल घातला आहे. पाण्याला छान उकळ आली का यामध्ये तांदळाचं पीठ घालून याची उकड आपण करून घेणार आहोत. तर ज्या कपाच्या मापाने मी पाणी घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने मी पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ घातल्यानंतर छान असं हे याचा गोळा होईपर्यंत आपण स्टर करून याचं असं उकड करून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाची उकड आपण तयार करून घेत आहोत. 1-2 मिनिटांमध्ये ही उकड तयार झाली की लगेचच 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून ती वाफवून घेणार आहोत. तर प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्यायचंय. तांदळाचं पीठ आणि पाण्याचं प्रमाण अगदी सेम असावं, जास्त पाणी नसावं, नाही तर ही उकड बनणार नाही, पातळ होईल. तर हे प्रमाण व्यवस्थित मापात घ्यायचं आहे आणि आता 2 मिनिटांसाठी वाफ देऊन घेणार आहोत, म्हणजे उकड कच्ची राहणार नाही, व्यवस्थित शिजेल. तर या पद्धतीने 2 मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता इकडे आपलं सारण देखील तयार झालंय. व्यवस्थित हे सगळं कांदा आणि स्टफिंग मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता हे स्टफिंग आपण भरणार आहोत यामध्ये. हे स्टफिंग आता मी बाजूला ठेवून देत आहे, जे की आपण बनवून घेतलेलं आहे व्यवस्थित या पद्धतीने. आणि आता 2 मिनिटाची वाफ झाल्यानंतर आता मी जे काही उकड आहे ती एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. ती परातीमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण त्याचे छान असं मळून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून थोडी थंड झाली का ही जी काही उकड आपण काढून घेतलेली होती तांदळाच्या पिठाची ती व्यवस्थित आपण मळून सॉफ्ट करून घ्यायची आहे. थोडंसं थंड झालं की आपण करणार आहोत. जास्त थंड न होता अगदी कोमट अशी झाली, हात लागेल असं झालं की आपण यामध्ये तेल घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छान असे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर संपूर्ण उकड या पद्धतीने मी करून घेते. तर ही संपूर्ण उकड या पद्धतीने बनवून घ्यायची आहे आणि याचे छान असे गोळे बनवून घ्यायचे. गोळे छान असे बनवून घेणार आहे मी आणि त्याची छान अशी लाटी बनवून घ्यायची आहे. पुरीसारखा शेप देऊन अशी ज्या पद्धतीने कचोरीमध्ये आपण फिलिंग करतो त्या पद्धतीने गोळे बनवून घेतले मी आधी सुरुवातीला आणि त्यानंतर असे गोलाकार लाटून पुरीसारखं लाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने जितकं शक्य होईल तितका मऊ आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा. या पद्धतीने पेढ्याच्या आकाराचे मी असे मोठे मोठे गोळे असे मळून घेतलेले आहे. संपूर्ण गोळे या पद्धतीने मळून घ्यायचे.
तर साधारणतः मोठा साईजचे गोळे मी बनवून घेतले आहे. तर या पद्धतीने हे गोळे व्यवस्थित मळून घ्यायचे. आता हा जो पदार्थ आहे तो तुम्ही नाश्त्याला देखील बनवू शकता. अगदी वाफून घेतला आणि तसा देखील खायला खूप छान लागतो, कारण आपण भरपूर याला फ्लेवर यावा यासाठी बऱ्याचशी सामग्री आपण ह्या स्टफिंगमध्ये जे काही सारण आपण बनवून घेतले त्यामध्ये घातलेले आहे, त्याच्यामुळे अतिशय छान असा टेस्टला छान लागतो आणि कमी तेलापासून बनणारा आहे, अगदी झटपट होणारा आहे. याला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि जास्त सामग्रीही लागत नाही, तर अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. तर या पद्धतीने संपूर्ण गोळे असे बनवून घ्यायचे. गोळे बनवून झाल्यानंतर आता तेच मी हातावर दाबून या पद्धतीने थापून असं ज्या पद्धतीने आपण कचोरीची फिलिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्याची फिलिंग करायची. हातावरतीच मी असं दाबून याचं अगदी पातळ जितकी लेअर होईल तितकी लेअर मी अशी करून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण जे काही सारण डाळीचं बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण बंद न करता फक्त हाफ क्वांटिटीमध्ये आपल्याला बंद करायचं ते या पद्धतीने असं सारण भरायचं आहे आणि ते असं अर्ध दुमडायचं आहे या पद्धतीने. तर सारण भरपूर भरायचे, कमी न भरता भरपूर भरायचं आहे. ह्या पद्धतीने असं याचं सारण भरून घ्यायचं आहे. संपूर्ण मी या पद्धतीने हे फरे भरून घेणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला आता ह्याला नंतर वाफ द्यायची आहे. तर हे अर्धेच हाफ भरून घ्यायचे आहे, ते बिलकुल फुटत नाही किंवा बाहेर येत नाही. तर हाफमध्ये आपण हे भरून वाफून घेणार आहोत. ते शिजल्यानंतर खूप छान अशी फिलिंग येते, कोटिंग पण मस्त येते. तर या पद्धतीने संपूर्ण हे भरून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी संपूर्ण हे असे भरून घेतले. गरम गरम खायला खूप छान लागतात. ज्यावेळेस तुम्ही ते वाफवून घेतात आणि लगेचच ते जर तुम्ही खायला सर्व केले तर ते अतिशय छान लागतात. सॉस सोबत, चटणीसोबत, दह्यासोबत देखील मस्त खायला तुम्ही सर्व करू शकता. या पद्धतीने हे संपूर्ण असे बनवून घ्यायचे आहे. आणि यानंतर हे सगळे बनवून झाल्यानंतर स्टीमर पात्रामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी आपण वाफ देऊन घेणार आहोत. म्हणजे जी काही डाळीची स्टफिंग आहे आपण जी काही बनवून घेतलेली आहे ती व्यवस्थित शिजते, तर त्यासाठी 10 ते 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने संपूर्ण फिलिंग अशी करून आणि आपण हे भरून घेत आहोत. तर संपूर्ण फरे माझे या पद्धतीने संपूर्ण भरून झाले आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण अशी व्यवस्थित फिलिंग करून घेतली आहे. हाफ करून असं बनवून घ्यायचे आहे. आणि आता स्टीमर पात्राला तेल लावून व्यवस्थित आता हे वाफवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून आतमधली जी डाळीचं स्टफिंग आहे ते व्यवस्थित शिजलं जातं, बाहेरची कोटिंगही शिजली जाते आणि छान असा छान याचा फरा म्हणजे तो कट होईल, अगदी व्यवस्थित असा बनतो. तर या पद्धतीने संपूर्ण आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे. मंद आचेवरती वाफ देऊन घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी मी वाफ द्यायला ठेवलेला आहे. तुम्ही एरवी देखील खायला अगदी झटपट असं बनवू शकता, प्रोटीनयुक्त असं. आता 10 ते 15 मिनिटांनंतर वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आता हे शिजले गेले आहे. आतमधली डाळ देखील शिजली गेली आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने असं चेक करून बघू शकता आतमध्ये. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित शिजली गेली आहे. आता थंड झाल्यानंतर लगेचच आपण ह्याची कट करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता जसे तुम्हाला शेप हवे त्या पद्धतीने तुम्ही शेप देऊन कट करून घेऊ शकता. मी या पद्धतीने अशी कट करून घेतलेले आहे. तर असे देखील तुम्ही खाऊ शकता. हे कट करून नुसते तुम्ही खाल्ले तरी छान लागतात. अगदी हेल्दी असा हा नाश्ता म्हणून तुम्ही बनवू शकता किंवा ह्याला फोडणी देऊन तुम्ही खाऊ शकता किंवा फ्राय करून देखील तुम्ही खाऊ शकतात. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही खाऊ शकतात आणि अगदी जास्त वेळ टिकता, अगदी छान. आता आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचंय. तर मी साधारणतः 2 चमचे तेल घातलं आहे. तेलामध्ये आता 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान अशी फुटू द्यायची, तडतडू द्यायची, म्हणजे कडक अशी फोडणी बसते. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचा आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये आता आपल्या आवडीनुसार आपण हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. तर मी उभ्या कट करून घातल्या आहे हिरव्या मिरच्या, साधारणतः 3 ते 4. नंतर कढीपत्त्याची पाने मी घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर यामध्ये आता मी पांढरे तीळ 1 चमचा घालून घेतलेले आहे. आणि आता ही छान आपली फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये आपण आता जी काही फरे बनवून घेतले होते, उकडून घेतले होते, ते यामध्ये घालून याचे छान असे शाडो फ्राय आपण करून घेणार आहोत. फोडणी छान लागली पाहिजे या पद्धतीने असे व्यवस्थित आपण हे बनवून घेणार आहोत. तुम्ही सॉस सोबत किंवा चटणी सोबत खायला हे सर्व करू शकता. अतिशय उत्तम आणि अतिशय छान लागतात. नाश्त्याला हा प्रकार तुम्ही बनवू शकता. अगदी मस्त आणि झटपट होणारा आणि अधिक काळ टिकणारा हा नाश्ता आहे. एकदम चमचाभर तेलापासून हा नाश्ता बनतो. तर तुम्ही बघू शकता याचा अगदी सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत ही फोडणी व्यवस्थित हलवून ह्या फ्राय करून घ्यायचा आहे. तर मंद आचेवरती ही छान आपल्याला असं हे शॅडो फ्राय होईल थोडंसं आणि फोडणी व्यवस्थित लागेल असं आपल्याला हे शेक करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर या पद्धतीने संपूर्ण हे नीट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी संपूर्ण फोडणी व्यवस्थित त्याला लागेल या पद्धतीने मिक्सअप करून घेतलेला आहे.
आणि आता हे 2 मिनिटांसाठी मी कढईमध्येच गरम होऊ देणार आहे, म्हणजे जेणेकरून ह्याचा फोडणी व्यवस्थित लागून ते एका साईडने असे थोडेसे सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत शेकले जातील. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रोज नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.